नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कैरीचा सीझन सुरू आहे, त्यामुळे सा साखर आंबा बनवत आहे. तर साखर आंबा बऱ्याच वेळेला खराब होतो, तो न होण्यासाठी मी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर इथे मी कैऱ्या साधारण अर्धा तास पाण्यात ठेवल्या होत्या आणि त्याचं असं जे समोरच्या जिथं दांडी असते ती काढून स्वच्छ धुवून घेते आहे, कारण की त्याचा चीक त्याला राहिला नाही पाहिजे. चीक जरी राहिला तरी आपला साखर आंबा वर्षभर टिकत नाही. सो मी दोन तीन पाण्यामध्ये मस्त कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याचा चिकाच्या तिथलंसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण साखर आंबा करतो तेव्हा ती कैरी किंवा त्याला वापरण्यात येणारी सर्व भांडी ही पाणी त्याला लागलेलं नसावं. पाण्याचा अंश जर राहिला तर साखर आंबा खराब होतो, तेव्हा ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर ज्या भांड्यात मी कैऱ्या काढतीये ते भांडंसुद्धा स्वच्छ कोरडं पाणी नसलेलं आहे. तर सगळ्या कैऱ्या तुम्ही अशा स्वच्छ पुसून पुन्हा तुम्ही एक अर्धा तास तशाच ठेवून द्या, म्हणजे जे असेल नसेल ते सुद्धा पाणी त्याचं निघून जाईल, त्याच्यावर पाण्याचा अंश अजिबात राहणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा साखर आंबा वर्षभर राहील. पहा आता मी अर्धा तास ठेवलं होतं, जे काही असेल नसेल त्याचं सगळं पाणी मी गेलेलं आहे, अजिबात राहिलेलं नाही आहे. चॉपिंग बोर्डसुद्धा मी त्याला स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत या कैरीची. तुम्ही असंसुद्धा करू शकता किंवा चिरून कैरी किसूनसुद्धा घेऊ शकता, पण हा ऑप्शन मला व्यवस्थित वाटतो, बेटर वाटतो. तर आता सगळ्या कैऱ्यांची सालं आपण काढून घेऊया. अजिबात वेळ लागत नाही, ते पाच मिनटामध्ये सगळ्या कैऱ्यांची सालं आपली व्यवस्थित काढून होतात. सालं जर ठेवलं ना तर तुमच्या साखर आंब्याला कलर थोडासा वेगळा येतो, बाकी काही नाही, आणि थोडंसं कडवटसुद्धा होऊ शकतो. आता मी सगळ्या कैऱ्या आपल्या पील करून झालेल्या आहेत. आता मी किसणी घेतलेली आहे, ते किसणीसुद्धा स्वच्छ कोरडी करून घेतली आहे घ्या. आता वरचा जो भाग आहे तो सुद्धा आपण काढून टाकूया, म्हणजे जर चीक चुकून थोडासा राहिला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. आता मी अशा प्रकारची किसणी घेतलेली आहे. मी मोठ्या किसणीने थोडंसं किसणार आहे, तुम्ही छोट्या किसणीने किसले तरी चालेल किंवा छोट्या फोडी करून घेतल्या तरी चालेल, पण त्याला शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून असं किसूनच शक्यतो साखर आंबा करा तुम्ही, त्यांनी शिज कमी वेळात शिजून होईल. आता पहा मस्तपैकी हा असा किस झालेला आहे. पहा पाची कैऱ्या माझ्या शिजून सॉरी किसून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, हा घरचा आंबा आहे आणि मला माहिती आहे हा आंबा भरपूर आंबट आहे, म्हणून मी काय करणार आहे, यांना या ज्या चिकाच्या आपल्या किसाला आहे असं घट्ट पिळून घेणार आहे. त्याचा जो आंबट रस आहे तो थोडा काढून घेते आहे. याने काय होईल माहिती आहे का, जर तुम्ही साखर किंवा गूळ याचं प्रमाण थोडं आपल्याला कमी वापरता येईल. ठीक आहे, जर तुम्ही तुमच्या कैऱ्या थोड्याशा गोड असतील तर तुमचं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी हा इथं आंबट पाणी पिळून घेतल्यामुळे मला साखर किंवा गूळ जर वापरणार असेल तर तो थोडासा कमी प्रमाणात वापरला जाईल, नाहीतर तुमचा साखर आंबा असा आंबट गोड होण्याऐवजी खूपच आंबट होऊन जाईल. आता इथे एक वाटी हा किस झालेला आहे, तसाच मी दुसरासुद्धा पिळून घेते, म्हणजे किती होते त्यानुसार आपल्याला साखर घ्यायला लागेल. तुम्ही हे नाही पिळलं तरी काहीच हरकत नाही आहे. बरं, जे पिळून जो रस उरतोय त्याच्यातसुद्धा तुम्ही साखर आणि पाणी टाकून मस्तपैकी थंडगार सरबत बनवून घेऊ शकता. ते सुद्धा खूप टेस्टी लागतं, नक्की ट्राय करून पहा. आता आपला दोन वाट्या भरून इथं कैरीचा किस झालेला आहे. आता ज्या कढईत आपण शिजवणार आहे ती जाड बुडाची कढई घ्या, नाहीतर खाली करपेल म्हणूनसाठी जाड बुडाची कढई घ्या. आता त्याच्यामध्ये हा सगळा किस टाकून घेतलेला आहे. आता ज्या वाटीनं आपला किस घेतलेला आहे कैरीचा त्याच वाटीनं मी इथं साखर घेतली आहे. दोन वाट्या किस म्हणून दोन वाट्या साखर घेतलेली आहे. गुळाची पावडरसुद्धा तुम्ही दोन वाट्याच घ्या, किंवा पुन्हा सांगते मी तुम्हाला कमी जास्त प्रमाण तुम्ही घेऊ शकता, साखर त्या कैरीच्या आंबटपणावर अवलंबून आहे. आता हे मिक्स करून तुम्ही अर्धा तास असंच ठेवलं तर त्याला छानपैकी पाणीसुद्धा सुटेल आणि तुमचा गॅस वाचेल, बाकी काही नाही. इथं गूळसुद्धा तुम्ही असं मिक्स करून ठेवून द्या, अर्धा तास छानपैकी पाणी सुटेल. पण मी डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहे. आता गॅसवर ठेवल्यानंतर साधारण पाच मिनटं तुम्ही गॅस मोठाच ठेवा आणि हे सगळं मिक्स करून घ्या. म मात्र त्याला चमच्याने कायम कंटिन्युअसली ढवळत राहा. त्याच्यात मी चार लवंगा टाकलेल्या आहेत, तुम्ही इथं दालचिनीसुद्धा टाकू शकता, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. का पाच ते सात मिनिटामध्ये साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता याचा जो पाक आहे हे शिजण्यासाठी किंवा कसं शिजले हे कळण्यासाठी मी ते पुढं तुम्हाला सांगतेच. पण आता हे जे पाणी आहे अजून मी पाच ते सात मिनटं ठेवल्यावर पाहू शकता जरा घट्ट झाले, पण तरी पण आपला साखर आंबा झालेला नाही आहे. पहा, हे पाणी असं घट्ट नाही आहे, ते एकदम लूज आहे, असं पातळ आहे. तर आपलं जेव्हा शिजते ना पाकर साखर आंबा तेव्हा ते घट्ट असं एक तारी पाक झालेला असतो किंवा ते मधासारखं होतं. सो मी गॅस बंद करून त्याला शिजवून घेतले, सॉरी बारीक करून मी त्याला शिजवून घेतलेले झाकण ठेवून. आपला साखर आंबा बराच घट्ट झालेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. आता तो ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्याच्यात मी एक चमचा वेलची पावडर टाकली. आता मिक्स करून दोन मिनटं फक्त ठेवूया आणि मग गॅस बंद करून टाकूया. आपला साखर आंबा एकदम रेडी आहे. पाहू शकता तुम्ही घट्ट असा एकतारी पाकासारखा त्याचा रस गळत होता. आता त्याला आपण थंड करायला ठेवून देऊया. थंड झाल्याशिवाय अजिबात ते एअरटाईट डब्यामध्ये वगैरे भरून ठेवू नका. चपातीबरोबर वगैरे इतकं भन्नाट लागतं ना, लहान मुलं तर एकदम तुमची खुश होऊन जातील. आता मी गॅस बंद करते आणि थंड करायला ठेवून देते.
पहा, साधारण अर्ध्या तासाने हे पूर्ण थंड झाल्यावर किती थिक झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. पहा तुम्ही चपाती, ब्रेड किंवा तुम्हाला कधी तुम्ही असं जरी त्याला चमच्याने खायला घेतलं ना तरीसुद्धा तो एकदम भन्नाट लागतो. रेसिपी नक्की तुम्ही हे ट्राय करून पहा. आणि आता मी असं काढलेलं आहे, तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवून द्या, वर्षभर तुमचा साखर आंबा खराब होणार नाही आहे. रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.